अपघातांमध्ये दरवर्षी हजारो लोकांचा मृत्यू होतो, मात्र अनेकदा चमत्काररित्या या अपघातांमधून लोक वाचतात. असाच काहीसा प्रकार सध्या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ एका सी सी टी व्हीमध्ये कैद झाल्याचं स्पष्ट होतंय. रस्त्याच्या बाजूला असलेल्या सी सी टी व्हीमध्ये रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या दिसत आहेत. याच रस्त्याच्या कडेने दोन मित्र चालताना दिसत आहेत. हे दोघे मित्र गप्पा मारत चाललेले असतानाच बाजूने वेगात जाणाऱ्या ट्रकचा अपघात झाला. या ट्रकच्या मागच्या बाजूला असलेला कंटेनर कोसळला. मात्र हा कंटेनर रस्त्याने चालत असलेल्या या दोघांवर पडणार होता. त्याचवेळी रस्त्याच्या आतल्या बाजूने चालणाऱ्या व्यक्तीने प्रसंगावधान दाखवलं आणि तो स्वतःला बाजूला सारला. इतकेच नाही तर त्याने कंटेनर पडतो हे पाहून आपल्या मित्राच्या हाताला पकडून त्याला जोरात खेचलं. त्यामुळे हा कंटेनर जिथे पडला तिथून अवघ्या काही क्षण आधी हे दोघे बाजूला झाले. अवघ्या दोन सेकंदाचा उशीर झाला असता तरी रस्त्याच्या बाजूने चालणारी ही व्यक्ती कंटेनर खाली अडकली असती आणि ते तिच्या जीवावरही बेतलं असतं. अनेकांना हा व्हिडिओ पाहून धक्का बसला आहे. या तरुणाने दाखवलेल्या प्रसंगावधानाचं सर्वच स्तरामधून कौतुक होत आहे. हाच काळजाचा धडका पुरवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.